अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. Swami datta seva या चॅनलवर तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत. तुम्हा सर्वांचं आरोग्य उत्तमाचं राहू दे, राहिलेलं आयुष्य आरोग्यदायी जाऊ दे, तुम्हा सगळ्यांना दीर्घायुष्य मिळू दे अशी मी स्वामीचरणी प्रार्थना करते आणि माझ्या व्हिडिओला सुरुवात करते. मी जे उपाय, सेवा, तोडगे जे काय सांगत असते ते केंद्रानुसार, ज्योतिषशास्त्रानुसार, वास्तुशास्त्रानुसार सांगत असते. त्यामुळे उपाय नक्की करत जा, व्हिडिओ स्किप न करता बघत जा, कारण शेवटचा एखादा पॉईंट असतो तो राहतो आणि तुम्ही उपाय करता. आणि हे जे मी उपाय सांगते ह्यातले बरेचसे उपाय मी स्वतः केलेले आहेत आणि मला स्वतःला सुद्धा अनुभव आहे. मला एकानं कमेंट टाकली होती की तुम्हाला किती पैसा मिळाला, तर खरं सांगू, मला माझ्या मनासारखं जगण्यासाठी मला सेवा, उपाय जे मिळतात आणि माझ्याकडून स्वामी समर्थ महाराज कुलदैवत कुलदेवी माता सेवा करून घेतात, त्याबरोबर मला अन्न, निवारा, कपडा, ज्या गरजेच्या वस्तू आहेत त्या सगळ्या मिळालेल्या आहेत आणि आज मी खूप सुखी समाधानी आहे. आपल्याला काय पाहिजे असतं सांगा? अन्न, वस्त्र, निवारा. पण हल्ली पैसासुद्धा महत्त्वाचा आहे आणि तितका पैसासुद्धा माझ्याकडे आहे. मी असं नाही म्हणणार मी अब्जादी श्रीमंत आहे, मी अंबानीसारखी श्रीमंत आहे, पण मी माझ्या ज्या परिस्थितीतून बाहेर पडले, आज माझ्याकडे भरपूर पैसा आहे, ऐश्वर आहे, बंगला आहे, गाडी आहे, संपत्ती आहे, कारण मी ते उपाय करून मिळवलेला आहे. त्याचबरोबर कष्टसुद्धा करते. आणि दुसरी गोष्ट, मी ज्या सेवा करते, देव देवाची रोजची पूजा करते, ती मनापासून करते आणि त्याचबरोबर मी कर्मसुद्धा करते चांगले. म्हणजे मी गरीब ज्या व्यक्ती आहेत त्यांच्या अडचणी असतील, त्यांना जेवणाची गरज असेल, कोणाला कशाची गरज असेल तर ती पूर्ण करते. मी असे कुणालाही पैसे देत नाही, कारण समोरची व्यक्ती हल्ली काय करते, पैसे घेते आणि दुसऱ्याच गोष्टीसाठी खर्च करत असते. मी कुठल्याही गणपतीचं मंडळ असू दे किंवा स्पोर्टचे असेल तिथे अजिबात देणगी देत नाही आहे. फक्त मी अनाथ आश्रम, वृद्धाश्रम, जे मंदिराच्या आजूबाजूला वयस्कर माणसं बसलेली असतात त्यांना मी अन्न देते, हे मी करत असते आणि ह्यातच खरं श्रेय आहे. आणि दुसरी गोष्ट, मी आज जी उभी आहे ती फक्त माझ्या आईवडिलांच्यामुळे आहे आणि आज त्यांचे माझ्यावरती खूप उपकार आहेत, कारण त्यांनी मला एवढं सुंदर जग दाखवलेलं आहे. त्या आईवडिलांची सुद्धा माझ्याकडून जेवढी शक्य होईल तेवढी सेवा झालेली आहे, म्हणून आज मी चांगले दिवस जगत आहे. तर व्हिडिओला सुरुवात करूया. व्हिडिओ कशासाठी आहे, सेवा कशासाठी आहे, तर लग्न. बघा, मुलांना मुलींना लग्न करायचं असतं, पण मना पण स्थळच येत नाही आहेत. आणि ज्यावेळेला स्थळं येतात मुलांना किंवा मुलींना त्यावेळेला मनासारखी स्थळं येत नाही. हल्ली बघा इतक्या मुलामुलींच्या अपेक्षा वाढलेल्या आहेत लग्नासाठी. मुली म्हणतात मुलगा पुण्याला पाहिजे, तिथे फ्लॅट पाहिजे, गाडी पाहिजे, त्याचबरोबर त्या मुलाला शेती पाहिजे. आणि मुलं काय म्हणतात, मुलगी इंजिनियर पाहिजे, सुशिक्षित पाहिजे, त्यानंतर ती ॲडजस्ट करणारी पाहिजे. ह्या सगळ्या गोष्टीच्या अपेक्षा इतक्या वाढलेत, त्यामुळं मुलामुलींची लग्न होणं खूप मुश्किल झालेलं आहे. आणि त्यामुळं मुलांची वयसुद्धा तीस, पस्तीस, अडतीस, चाळीस होत गेलेलं आहे आणि मुलींचंसुद्धा तीस, बत्तीस, पस्तीसपर्यंत वय होत चाललेलं आहे. माझ्यासमोर असे खूप उदाहरणं आहेत. आज मुलं इतकी माझ्या पाहुण्यातली, नातेवाईकांच्यातली लग्नाची, तशा मुलीसुद्धा आमच्या पाहुण्यातल्या, नातेवाईकांच्यातल्या लग्नाच्या आहेत, त्यांच्या तरीही अपेक्षा कमी नाही. माझं एवढंच सगळ्यांना सांगणं आहे, शेतकरी मुलगा असेल, निर्व्यसनी असेल तर तो खूप मिळू शकतो आणि श्रीमंत मुलगा असेल तर व्यसनी असेल तर तो सगळं घालवू शकतो. त्यामुळं मुलं निर्व्यसनी बघा, सेवा, स्वामी समर्थ सेवा, दत्त महाराजांची सेवा, गुरूंची कुठल्या तरी सेवा करणारा असावा, त्याचबरोबर सगळ्यांचा आदर करणारा असावा असा बघा. किंवा मुलगीसुद्धा सुशिक्षित असावी पण ती सुसंस्कृत असावी, जेणेकरून तिनं आपल्या घरातल्या व्यक्तींचा आदर करावा अशी बघा. आणि तरच तुमचा संसार टिकेल, लग्न टिकतील आणि लग्न वेळेत होतील. तुम्ही अपेक्षा केला तर तुम्ही असेच राहाल, अशी स्थिती आत्ता आहे. चला व्हिडिओला सुरुवात करू. जर तुम्हाला मनासारखं स्थळ हवं असेल, तुम्हाला लग्न करायचं असेल तर पहिला उपाय, मंगळवारी तुम्ही सेंद्रिय हनुमानाचं मंदिर असेल, समजा तुमच्या जवळपास सेंद्रिय हनुमानाचं मंदिर नसेल तर कोणत्याही हनुमान मंदिरमध्ये जायचं. जाताना सेंदूर, लाल गुलाब फूल, अगरबत्ती, कापूर हे सगळं घेऊन जायचं. तिथे गेल्यानंतर तुम्ही त्या हनुमानाच्या चरणाजवळ सेंदूर घालायचं, लाल गुलाब अर्पण करायचं, तुम्ही अगरबत्ती कापूर लावायचा आणि मनोमन प्रार्थना करायचं हनुमानजींना. तुमची इच्छा बोलायची, मला माझ्या मनासारखा पती किंवा माझ्या मनासारखी पत्नी मिळू दे, आमचा संसार सुखाचा होऊ दे, आमचं लवकर लग्न होऊ दे, असं बोलायचं. आणि अकरा प्रदक्षिणा मारुतीच्या मंदिरात घालायच्या आणि तिथे जवळपास एखादा गरीब व्यक्ती असेल तर त्याला अन्नदान करा, नसेल तर तुम्ही त्या दिवशी कुठल्याही एखाद्या गरजू व्यक्तीला अन्नदान करा.
हे अकरा मंगळवार सॉरी नऊ मंगळवार करायचं. आणि त्यानंतर तुमचं लग्न झाल्यानंतर तुम्ही कुठल्याही अनाथ आश्रम, वृद्धाश्रम, जे गरीब लोक असतात त्यांना अन्नदान करू शकता. दुसरा उपाय काय बघा, नऊ गुरुवार करायचे आहे, नऊ मंगळवारच करायचा आहे तोही उपाय हनुमानला. आणि नऊ गुरुवार जो उपाय करायचा आहे तो कोणत्याही रामाच्या किंवा कृष्णाच्या मंदिरात जायचं, पिवळी मिठाई, अगरबत्ती, कापूर हे सगळं घेऊन जायचं, पिवळं फूल घेऊन जायचं. मग गुलाबाचं पिवळं असू दे, सोनचाफा असू दे, गलांडा असू दे, शेवंती असू दे, कुठलंही पिवळ्या कलरचं फूल घेऊन जायचं, फूल अर्पण करायचं, अगरबत्ती धूप दीप लावायचा. मग केळी न्या पिवळ्या किंवा पिवळी मिठाई न्या, पिवळे बेसन लाडू न्या, पिवळा शिरा न्या, काही न्या आणि तिथे नैवेद्य दाखवा. अकरा प्रदक्षिणा घाला आणि तुम्ही तुमच्या मनात जे काय ते बोला, मला माझ्या मनासारखा जोडीदार सुसंस्कृत असा मिळावा आणि माझा लवकर लग्न व्हावं अशी प्रार्थना करायची आणि अकरा प्रदक्षिणा करून घरी यायचं. त्यावेळीसुद्धा तुम्ही एखाद्या गरजू व्यक्तीला अन्नदान करायचं. समजा तुमच्या जवळपास कुठेही मंदिर नसेल तर तुमच्या गावात तर कुठेतरी रामाचं मंदिर हे असतंच, तसंच हनुमानचं सुद्धा मंदिर असतं. हे उपाय नक्की तुम्ही करा. हनुमान मंदिरात सुद्धा जाऊ शकता नऊ मंगळवार, नऊ मंगळवार रामाच्या आणि कृष्णाच्या मंदिरात सुद्धा जातात. दोन्हीही उपाय तुम्ही करू शकता, काही हरकत नाही. दोन्ही उपाय केले तर तुमचं काही नुकसान नाही. एक उपाय केला तरी चालेल, पण उपाय जो आहे तो श्रद्धेनं करा, कळकळीनं हनुमानला, रामाला, कृष्णाला मागणं मागा, माझं लग्न झालंच पाहिजे, माझं लग्न तुम्ही करायलाच पाहिजे असं विनंती करा आणि मग या. आणि लग्न झाल्यानंतर कुठल्याही वृद्धाश्रम असू दे, अनाथ आश्रम असू दे, <coughs> सॉरी शेजारी तुमच्या आसपास जी गरीब लोक असतात त्यांना अन्नदान करा. ए अन्नदान करत असताना तुम्ही त्यांना पोटभर जेवायला खाऊ घाला, काही घाला, शिरा भात घाला, पुरी भाजी घाला, चपाती भाजी घाला, तुमच्या कुवतीप्रमाणे तुम्ही त्यांना अन्नदान करा, जेणेकरून त्यांचा आत्मा तृप्त झाला पाहिजे. हे उपाय तुम्ही नक्की करा, तुम्हाला मनासारखं स्थळ मिळेल, मनासारखा जोडीदार मिळेल, वेळेत लग्न होईल आणि तुम्हाला तुमचा संसार सुखाचा होईल. उपाय कसा वाटला कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा, ऑल बटनला क्लिक करा, त्यामुळे माझे छोटे छोटे उपाय सेवा तोडगे कळतील. आणि जे कोणी माझा व्हिडिओ नवीन बघत असतील त्यांनी माझ्या व्हिडिओला जास्तीत जास्त सबस्क्राईब करा. माझ्या मुलीनंसुद्धा डेली ब्लॉगचं, लाँग व्हिडिओचं आणि शॉर्ट व्हिडिओचं यूट्यूब चॅनल चालू केलेलं आहे. तिच्याही यूट्यूब चॅनलला तुम्ही जास्तीत जास्त सबस्क्राईब करा. ती तिचं ऑफिस, तिचं जे स्पर्धा परीक्षेचा अभ्यास हे सगळं करून मोकळ्या वेळेत ती यूट्यूबचे व्हिडिओ बनवत असते, त्यामुळे तिलाही सपोर्ट करा, तिलाही बरं वाटेल. आणि तुम्ही सगळ्यांनी सपोर्ट केल्यामुळं जे व्हिडिओ बनवतात त्यांना खूप खूप प्रोत्साहन मिळेल. श्री स्वामी समर्थ.